नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Reptiles Worldमध्ये. अजून पण ज्या लोकांनी Reptiles World subscribe केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन ज्या व्हिडिओ येतील त्या तुम्हाला मिळत राहतील. आज आपल्याकडे Indian rat snake आहे आणि बऱ्यापैकी बिग साईज आहे. मिनिमम साडेसात ते आठ फूट तर नक्कीच आहे आणि साईज एकदम मस्त आहे. बोपेले गावातनं आपला एक मित्र होता साहिल जाधव म्हणून, त्याच्या घरामध्ये फाट्यांमध्ये घुसली होती आणि तिला आपण सुरक्षितरित्या रेस्क्यू केलेली आहे. आता रिलीजला आणलेली आहे. सो रिलीजच्या आधी तुम्हाला साईज दाखवतो. साधारणतः मॅक्सिमम लांब तुमच्या घराच्या आसपास कितपत धामण दिसू शकेल हे तुम्हाला नक्की समजेल. So let's see snake. So मित्रांनो, तुम्ही आत्ता बघताय Indian rat snake, बऱ्यापैकी साईज आहे ही आणि खूप हेल्दी आहे. सो आपण ही खाली पकडली होती बोपेले गावामध्ये, बिनविषारी साप. मागच्या वेळेस सांगितल्याप्रमाणे तुम्हाला खुणा दाखवायचा प्रयत्न करतो पुन्हा एकदा. तोंडाकडे प-, तोंडाकडचा भाग बघा, तोंड आणि मान निमुळती, मागचं शरीर जाड आणि तोंडावरती साधारणतः टाके टाकल्यानंतर शिवल्यानंतर जसं दिसतं तशा नक्षी आहेत. सो ही आपल्याकडे नॉर्मल भागामध्ये ज्या घराच्या आसपास मिळणारी बिग साईज आहे बऱ्यापैकी आणि याच्यापेक्षा मोठी होते. सरासरी महाराष्ट्रातली लांबी इंडियन रॅट स्नेकची चौदा फूट आहे. सो असे साप जर तुमच्या घराच्या आसपास मिळाले तर सर्पमित्राला बोलवा. समजा नसेल सर्पमित्र अवेलेबल तर नुसतं हुसकलं किंवा तुमची चाहूल जरी लागली तरी तो साप पळून जातो, कारण धामण माणसाला घाबरते आणि पटकन पळत सुटते. आणि या सापापासून कुठलाही धोका नाही आहे. म्हणजे आता येताना दोन तीन पब्लिकने आम्हाला विचारलं की समजा धामणीची बाईट झाली तर काय होऊ शकतं, तर तुम्हाला नॉर्मल ॲलर्जी होऊ शकते, अंगावर पुरळ येणे किंवा खाज येणे, ह्याच्या व्यतिरिक्त काही होत नाही, कारण धामण हा पूर्ण नॉन वेनमस स्नेक आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल कदाचित काय काही ठिकाणी तिला डॅमेज झालेली आहे, ती आपण पकडताना डॅमेज नाही झालेली. मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की साप हा उकिरड्यावर फिरणारा प्राणी आहे किंवा जंगलात फिरणारा प्राणी आहे. सो त्याच्या अंगावर पॅरासाइट्स असतात जे त्यांचं रक्त पितात आणि त्यांना त्रास देतात. ह्या त्याच्या खुणा आहेत.
सो अशी big size Indian rat snake आहे आणि आता आपण तिला रिलीज करणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता रिलीज करतोय आणि कृपया असे साप घराच्या आसपास आढळले तर मारू नका. एकतर सर्पमित्रांना बोलवा किंवा तुमची नुसती चाहूल लागली तरी हे साप निघून जातील.